तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा संपली, या दिवशी खात्यावरती जमा होणार 2000 रुपये, तारीख आणि वेळ जाणून घ्या. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. राज्य सरकार व केंद्र सरकार अंतर्गत शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे यंत्रे आणि आर्थिक मदत दिली जाते. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक लोकप्रिय आणि शेतकऱ्यांची हिताची योजना राबवली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक 6000 रुपयांची आर्थिक मदत जमा केली जाते. ही मदत प्रत्येकी 4 महिन्याच्या टप्प्यामध्ये 2000 प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. जर तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ मिळायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम PM किसान योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही तेथे अर्ज केला तर तुम्हाला या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकताच जमा करण्यात आलेला आहे व त्या आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार याची देखील आता आतुरता लागली आहे. यापूर्वी 28 फेब्रुवारीला केंद्र आणि राज्य सरकारने दोन्हीही योजनेचे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ते वर्ग केले होते. मात्र आता त्यांच्या निकषानुसार 4 महिने शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा करण्यात आले पाहिजे होते, परंतु आता 5 महिन्यांचा काळ उलटूनही नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही. नमो शेतकरी योजनेचा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार याची ओढ शेतकऱ्यांना लागली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार असा देखील दावा केला जात आहे की नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता राज्याच्या निवडणुका लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. म्हणजे राज्यातील सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा हप्ता निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळावा अद्याप मिळालेला नाही. पेरणीसाठी शेतकऱ्यांनी उसने पासने करून कर्ज काढून पैसे घेतले आहे. सध्या पेरणीनंतर मशागत आणि खते, कीटकनाशके फवारणीसाठी पैशाची गरज भासते. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासंघ योजनेचा हप्ता कधी मिळणार, कधी जमा होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ समजून घेतलाच असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.